आपण बघताय महाराष्ट्र देशाने आता बातमी आहे पुन्हा एकदा मोदींनी काळ्या पैशाविरोधात केलेल्या कारवाईची. पाचशे आणि हजारच्या नोटा बंद झाल्या, त्यानंतर टोल नाक्यांवर गोंधळाची स्थिती निर्माण झाली. मात्र ती होऊ नये या दृष्टीने दोन दिवस टोल घेऊ नयेत असे आदेश सरकारने काढले. त्यानंतरही वाशी टोल नाक्यावर मात्र टोल वसुली सुरूच असल्याचं समोर येत आहे. विनायक पाटील आपल्या सोबत आहेत. विनायक, काय नेमकं घडतंय वाशी टोल नाक्यावर, काय म्हणणं आहे टोल नाक्याचं?
या ठिकाणी राज्य सरकार आणि भारत सरकार यांनी टोल नाक्यावरती जो गोंधळाची स्थिती तयार झाली होती त्यानंतर टोल वसुली दोन दिवस बंद करण्याचे आदेश देऊनही या आदेशाला कुठेतरी वाशी टोल नाक्यावरती हरताळ फासल्याचं दिसून येत आहे.
हो, बर बर
कारण जी वाहनं पुण्याच्या दिशेने जातात आणि Mumbai च्या दिशेने जातात त्या वाहनाकडून या ठिकाणी टोल वसुली केली जात आहे.
हम्म बर
जी लोक पाचशे आणि हजारची नोटा ज्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना देतात त्यांना मात्र या ठिकाणी सोडण्यात येते.
हो
मात्र जी टोलची जी अमाऊंट आहे पस्तीस रुपये किंवा चाळीस रुपये, मोठ्या वाहनाची जी आहे पंचावन्न साठ रुपये, ती जी अमाऊंट ती जी ते जे पैसे वाहनधारकांकडून थांबून घेतले जातात आणि जे सुट्टे पैसे लोक देतात त्यांच्याकडून मात्र ही टोल वसुली सुरू आहे.
बर बर हो.
त्यामुळे कुठेतरी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या आदेशाला हरताळ फासल्याचं वाशी टोल नाक्याला दिसून येत आहे. अश्विन.